ए दादा, इधर देखना, इंडियामें कितना जल रहा है. विद्वत्ता प्रचूर लोकांचा महाराष्ट्र बोलघेवड्या फितुरांनी व्यापलाय. ज्यांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना राम काय कळणार? महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचीच बायको असुरक्षित. सतरा पक्ष बदलणारा राहुल नार्वेकर पक्ष कुणाचा हे ठरवतो इथपासून तर जगभरात फिरून मोठमोठ्या गप्पा ठोकणारे मोदी भारतात काय घडतंय यावर बोलत नाहीत, अशा एकूण सर्वच विषयांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज शहापूर शिवतीर्थावर आपल्या मुक्त संवादात खरपूस समाचार घेतला. मातृतीर्थ ते शिवतीर्थ अशी मुक्त संवाद यात्रा सुषमा अंधारेंनी सुरू केली असून आतापर्यंत दहा लोकसभा आणि एकोणतीस विधानसभा मतदारसंघात त्यांनी मुक्त संवाद साधला आहे. काल शहापूर तालुक्यातील खर्डी आणि कसारा येथे देखील त्यांचे जंगी स्वागत होऊन उत्स्फूर्त सभा झाल्या होत्या. आज शहापूर शिवतीर्थावर झालेल्या सभेत त्यांनी नारायण राणे, श्रीकांत देशमुख, अब्दुल सत्तार, मंगेश साटमकर, किरीट सोमय्या, राहुल नार्वेकर, राहुल शेवाळे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या टोकदार शैलीत घणाघाती टीका केली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी तसेच महाविकास आघाडी पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
दहा पाच वर्षामध्ये एकूण राजकारणाचा दर्जा इतका घसरलाय. जो महाराष्ट्र कधी काळी अत्यंत विद्वत्ता प्रचूर अशा लोकांनी व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनोरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी वत्सला नावाची एखादी माय माऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही. अहो हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे, मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा आरोप होता. सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले. साटमकरने जसाही गद्दार गँगकडे प्रवेश केला, आज पोलीस साटमकरला बलात्काराच्या आरोपातनं क्लोजर रिपोर्ट देत आहेत. फार विशेष आहे, म्हणजे त्यांच्याकडे गेला की बलात्कारी असो की खुनी असो की दरोडेखोर असो, कमला डिटर्जंट केक सब कुछ ओके कर देगा, काही बोलायचंच काम नाही. महिलांबद्दलची ही हिणकस, ही अत्यंत गलिच्छ भाषा, हे अत्यंत वाईट असा दृष्टिकोन, या सगळ्यांबद्दल जनजागृती व्हावी. खऱ्या अर्थानं आम्ही मा रमाईच्या, मा जिजाईच्या, मा सावित्रीच्या, फातिमाबी शेख, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत. आणि कुणी जर अशा पद्धतीने जर इतक्या गलिच्छ भाषेत बोलत असेल तर त्या संबंधाने पूर्ण राज्यभरात एक जनजागृती झाली पाहिजे. E D, C B I, election commission सारख्या स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीचा हायदोस घालतायत ते आपण बघितलं. दहा पक्ष फिरून आलेला राहुल नार्वेकर, ज्यांची स्वतःची पक्षनिष्ठा नावाची गोष्ट नाहीये ज्यांच्याकडे, ते इतरांना सांगतायत तुझा हा पक्ष, तुझा तो पक्ष, खिरापत वाटल्यासारखे पक्ष वाटतात. लोक बघतात ही सगळी गोष्ट. ईडी सीबीआय वरती ज्याने ज्याने आरोप केले तो तिकडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलुंडवाला, हिसाब तो देना पलिंगा, तो हिसाब तो देना पलिंगावाला, एवढ्या लोकांवर त्याने ईडीचे आरोप केले. माध्यमांमध्ये हे सगळं सर्वश्रुत आहे. एका एक असा रिपोर्ट दाखवावा की किरीट सोमय्याने ज्याच्यावर केला त्याला शिक्षा लागली. किरीट सोमय्याने ज्याच्यावर आरोप केले ते ते नंतर सत्ताधाऱ्यांच्या सोबत गेले आणि त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली. म्हणजे किरीट सोमय्या हा माणूस भ्रष्टाचार बाहेर काढत नाही, तर किरीट सोमय्या नावाचा माणूस फक्त आणि फक्त विरोधकांमध्ये एका एका माणसाला पकडून ब्लॅकमेल करायचं काम करतो. किरीट सोमय्या हा ब्लॅकमेलर माणूस आहे.
हा भाजपचा नेता वगैरे नाही. मला आनंद आहे, मी भाजपचा आभार मानले पाहिजेत, मी भाजपचं अभिनंदन केलं पाहिजे की बाकी काही असेल, भाजप कार्यकर्त्यांनी किंवा सतरंजा उचल्या आणि पंचेचाळीस पैशांच्या हिशोबाने किती का मेसेजेस फिरवेना, पण जेव्हा काही द्यायची वेळ येते तेव्हा भाजपा इमाने इतबारे काँग्रेसच्या आणि आमच्यासारख्या पक्षातल्या लोकांना घेऊन देते, भाजपा काहीच देत नाही. आणि आभार मानले पाहिजे. मिलिंद देवरा असतील की अशोकराव चव्हाण असतील, या सगळ्यांना जे भाजपने भरभरून दिलं, आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आभारी याहीसाठी आहोत की एवढा आक्रस्ताळेपणा केल्यानंतरही आणि इतका नीचतम स्तर गाठल्यानंतरही ना नारायण राणेच्या पदरात काही पडलं, ना भाजपच्या महिला आघाडीतल्या आक्रस्ताळ्या बायकांच्या पदरात काही पडलं. किमान भाजपला सेन्स आहे की कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं. नारायण राणे दिलं नाही त्यांनी, काँग्रेसच्या लोकांना दिलं. त्याच्यामुळे हे म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार संपवणार आहोत. कसा भ्रष्टाचार संपवला? आपल्याला हे बारा शिकवते, ए फॉर आदर्श घोटाळा, बी फॉर घोटाळा, सी फॉर चारा घोटाळा, D for E run, F for phone, G for गायरान, एच फॉर हवाला, S for sugar आणि D for T for Telgi. हे आपल्या बाराखड्या शिकवत होते. पण हे जेवढे आरोप केले ही सगळीच्या सगळी माणसं भाजपने स्वतःच्या मांडी गेली. एका महाराष्ट्र स्वच्छ झालेला आहे, ही सगळ्याच्या सगळे भ्रष्टाचार मध्ये गेले आहे. ही उमेद आहे, ही उमेद आहे. मला तर पानगळ झडली की नवी पानं फुटायला होते, ही नवी पानं फुटायला अंकुर फुटत आहे. भिवंडी लोकसभेतून सारखा एक खंबीर भाऊ, जो खंबीर भाऊ इथं लोकसभेत प्रश्न शकतो आणि ताकदीने इथे या सगळ्या लोकांशी अत्यंत छान पद्धतीने सामावून समायोजन आणि समन्वय करू शकतो. ही सगळी नवी नेतृत्वाची पिढी तयार होत आहे. ही सगळी माणसं ताकदीने, गणेशराव असतील, धनकेजी असतील, ही सगळी ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी येत आहे. दादा, हा मुक्त संवाद कशा, तर हा संवादासाठी की दर महिन्याला यायचं म्हणायचं, मैं मन की बात करूंगा और मन की बात में क्या बोलूंगा कि इधर में क्या निकलता है, मन की बात क्या बोलूंगा तो अमेरिका में क्या हुआ, ऑस्ट्रेलिया में क्या हुआ, और दादा इधर देख इंडिया में इतना जासूस, इधर मणिपुर रहा उस बात नहीं कर रहे, मणिपुर में इतना कुछ हुआ उस बात नहीं कर रहा, उधर की मन की बात. मुक्त संवाद यासाठी आहे की बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. लोकांना ऐकायला आलोय, लोकांशी बोलालोय, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला आलोय. आणि हे लोकांचे प्रश्न समजून घेत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे प्रश्न समोर येतात.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.